उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महालक्ष्मी सरसला नवी मुंबईकरांचा तुफान प्रतिसाद, चौथ्या दिवशीही गर्दीचा महापूर. सोमवार मंगळवार हे कामकाजाचे दिवस असूनही नवी मुंबईकरांनी मोठ्या संख्येने महालक्ष्मी सरसला भेट दिली आहे. संपूर्ण कुटुंबासह नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देत खरेदीचा मनमुराद आनंद घेतला. नवी मुंबईकरांची चव आणि कलेवरील असलेली ओढ पाहून प्रदर्शनाच्या यशाचा अंदाज येतो. विशेषतः महिलांनी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली असून घरगुती उपयोगाच्या वस्तू, सेंद्रिय खाद्यपदार्थ आणि गावाकडील अस्सल गोडव्याचा लाभ घेतलाय. या प्रदर्शनात ग्रामीण महाराष्ट्रातील समृद्ध खाद्य संस्कृती आणि हस्तकलेचा मिलाफ पाहायला मिळतोय. कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, मटण थाळी, उकडीचे मोदक, मांडे पापड, भाकर ठेचा, विदर्भातील खरडा चिकन, मालवणी मच्छी फ्राय, गावरान भजी, शाही चिकन बिर्याणी, ज्वारीची भाकरी, थाळीपीठ असे असंख्य पदार्थ खवय्यांना आकर्षित करत आहेत. ग्रामीण महिलांनी स्वतः बनवलेले सेंद्रिय गूळ, शुद्ध मसाले, लोणची, चटण्या आणि हुरड्या यांसारख्या पदार्थांनी प्रदर्शनात वेगळाच उत्साह आणलाय. खवय्यांसाठी खाद्यपदार्थांची मेजवानी जशी आहे तशीच हस्तकलेचा अद्भुत अनुभवही या ठिकाणी पाहायला मिळतोय. ग्रामीण भागातील महिलांनी बनवलेल्या बांबू कलाकृती, हातमागावर तयार केलेले कापड, मृदगंधाचा अनुभव देणाऱ्या व- मातीच्या वस्तू, गोंड चित्रे, नक्षीदार वाद्ये, वळणदार शेणाच्या भिंतीवर तयार केलेली कलाकुसर आणि वारली चित्रे यांनी प्रदर्शनाची शोभा वाढवली. थाळीपीठ, पुरणपोळी, अळूवडी, कोथिंबीर वडी, रायगडची पोपटी, माणदेशी मांडे, कोकणी फिश करी, मालवणी सोलकढी, शाही बिर्याणी, वजडी फ्राय, सावजी मटण, मासवडी यांसारख्या चटकदार पदार्थांनी खवय्यांची मने जिंकली आहेत. आपला महाराष्ट्र ट्वेंटी महाराष्ट्र ट्वेंटी फोर साठी सुनील ठाकूर, नवी मुंबई.
नमस्कार, माझं नाव वर्षा रामेश्वर कडासने, राहणार कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मी आमच्या गटाचं नाव भगवती स्वयंसहायता समूह. या स स- समूहाने सगळ्यांनी सर मिळून आम्ही चिक्कीचा उद्योग चालू केलेला आहे आणि जवस चिक्की, तीळ चिक्की आणि अ, शेंगदाण्याची चटणी वगैरे सगळे आम्ही महालक्ष्मी सरसमध्ये घेऊन आलोत आणि रिस्पॉन्स भेटत आहे. सध्या आजचा तिसरा दिवस आहे आमचा इथे येऊन मुंबईला.
माझं नाव भाग्यश्री सुभाषराव पेटकर आहे. मी अ, मुक्काम पोस्ट आर्वी छोटी, तालुका रिंगण येथील स- सदाराम महाराज महिला स्वयंसहायता यो- अ, इथून आलेली आहे आणि आमच्या स्टॉलमध्ये मातीचे फळ व बाहुली, खेळणी असे विविध प्रकारची वस्तू आहे. आमच्या स्टॉलला नक्की विजिट करा आणि आमचा उत्साह.
माझं नाव संध्या दीपक शेंडे आहे. मी गौरी स्वयंसहायता समूहाची अध्यक्ष असून वेगाव गोसावी तहसील सेतू आणि जिल्हा वर्धा, वर्धा डिस्ट्रिक्टमधून आहे. माझा व्यवसाय हा गोंडे गांजानातून बन बनवलेला आहे. माझ्या व्यवसायाचं नाव आहे किसान परिभूमी लाकडी सेंद्रिय तेलाचं घाणे. सेंद्रिय तेलाच्या घाण्यामधलं की कसं आपण काय पण या लाकडी घाण्यातील तेलाचं कसं महत्त्व आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे.
इकडून बघ.
थोडक्यात असं की लाकडी घाण्याचं तेल हे चाळीस अंशी सेल्सिअस डिग्रीवर काढला जातो आणि काढला जातो आणि ते प्लस ते सेंद्रिय पण आहे, कारण आमच्या शेतीमधील असल्यामुळे ते आम्ही चांगल्या पद्धतीने ते सांगू शकतो की सेंद्रिय आहे. शेतकऱ्याचा तो एक ब्रँड आहे सेंद्रिय म्हणजे. बाकी तर बाकी तर प्रोडक्ट सगळे विकतातच, पण आमच्या प्रोडक्टची खासियत ही आहे की ते आमच्या शेतामध्ये बनलेला. एवढे बोलून
म्हणजे वाशी नवी मुंबईमध्ये तुम्ही तेवढ्या लांबून आले तर इथं रिस्पॉन्स कसा तुम्हाला लागतो? कसा आहे रिस्पॉन्स कसा आहे?
रिस्पॉन्स तर सध्या बरा आहे, खूप अति चांगलाही नाही म्हणता येईल, पण बरा.
हां, आता सर्रास लोक म्हणजे कमी किमतीचे तेल बघतात, पण हा याला मार्केट कसं आहे तो सध्या ग्राहक?
हां, याचं मार्केट आहे, पण ते त्यांना ते पटवून सांगावं लागते की याचं महत्त्व काय आहे.
हां,
और ते ऑर्गॅनिक आहे हे माहीत आहे त्यांना, पण त्याची रेट काय आहे, रेटचा प्रॉब्लेम आहे. ॲक्च्युअलमध्ये रेटचा प्रॉब्लेम नसायला पाहिजे, कारण आपली हे सेहत आहे, आपण सेहत नाही कमवू शकत ना. वस्तू हे तुम्ही विकत घेऊ शकता, तुमचे पैसे वाढून जाईल तर तुम्ही वस्तू विकत घेऊ शकता, पण हे ऑर्गॅनिक खाऊन तुम्ही सेहत नाही कमवू शकत नंतर, नाही का. पण माझं असं म्हणणं आहे की वस म्हणजे किमतीकडे न पाहता तुम्ही ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय खाव अशी माझी इच्छा आहे आणि लोकांना ते सांगावं असं मला वाटते.
बोला. हम्म. होतं.
हे बाजरी.
बनवलेले प्लेट आहे, हे गा बिस्किट आहेत, हे बाजरीपासून बनवलेले लाडू आहेत, काजू आहेत, मठरी आहे और चकली आहे.
बचत गटाचं नाव काय? कुठून आले?
हां, सद्गुरू माऊली गिरणानगर नांदगाव, नांदगाववरून आलेलो आहे. आणि पूर्ण म्हणजे देसी घीपासून बनवलेले आहेत लाडू आणि गुळाचा बिना केमिकल गुळापासून बनवलेले आहेत लाडू. आणि हे चांगले तेल वापरून आणि चांगले म्हणजे चांगले पदार्थ आणि सगळे गावरानी आणि बाजरी प्रेमीस आहे ना जे हे भोजन, तर आपली G S G P S बाजरीपासून बनवलेले आहे.
हं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.